लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क साही पार्क रोड पलूस आणि साई सिद्धी जुना येळावी रस्ता शिवाजीनगर खरेदी आणि प्लॉट खरे सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद भुसडे अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार किरण निकम विनय सांगलीतील मुस्लिम रिक्षा चालकाने गणरायाच्या आगमनासाठी दिली मोफत सेवा सांगलीतील एका सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षा चालक यांनी गणरायाच्या आगमनावेळी मोफत घरगुती गणपती आणण्यासाठी आपली रिक्षा सेवा उपलब्ध करून दिली त्यांनी जवळपास दिवसभरात पन्नास ते साठ गणरायाचे आगमन आपल्या रिक्षातून मोफत सेवा दिली त्यांच्या या सेवेबद्दल सर्व समाज माध्यमातून कौतुक होत आहे समाजामध्ये सर्वांनी जातीभेद विसरून एकत्र आलं पाहिजे असं मत मुस्लिम रिक्षा चालक सिकंदर भाईजान यांनी व्यक्त केले त्यांना सर्वजण भाईजान अशा नावाने ओळखतात त्यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून मोठं कौतुक होत आहे कांबळे गल्लीमध्ये राहतो राहतोय हे सिकंदर भाई आहे ते समाजाची सेवा करत आहेत सकाळपासून चांगलं काम करतात जनतेसाठी सिकंदरभाईनी सकाळच्या पन्नासभर गणपती सोडून लोकांना सहकार्य केले चांगले स्वतः मुस्लिम असून त्यांनी आपल्या गणपतीचे आगमन करत आहेत सकाळच्या सिकंदर भाई आज सकाळपासून पन्नास वर गणपती असे घरगुती गणपती फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडलेले आहेत त्यांनी गणपती असा भाईचारा मिळणं कठीण आहे अशा अशा लोकांची समाजाला खूप गरज आहे आणि हिंदू मुस्लिम इतक्याच एक, एक प्रतीक असल्यासारखं आहे आणि आपण ते आपल्या समाजासाठी येतात तर आपण पण त्यांच्या समाजासाठी मदत दिलं तसं संविधानाचा उपयोग करून घेऊन आपण तिथे राहिलं पाहिजे नमस्कार मी सिकंदर शत्रद्दीन कुशाल सांगलीमध्ये राहतो आणि सांगलीमध्येच रिक्षा सर्विस करतो आज श्रींच्या आगमनासाठी गणपती गणपतीसाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत आपली फ्री ऑफ सेवा आहे आणि त्याकरिता एक भाईचारा राहील समाज बांधवामध्ये एक एकोपा निर्माण होईल म्हणून मी मुस्लिम मुझ्ण असून पण ही सेवा प्रदान करायला हवं आज सकाळपासून कमीत कमी आता हा हा जो मूर्ती मी सोडायला आलो आहे त्रेचाळीसावी मूर्ती आहे ज्याला आपला जर समाज सुधरायचा असेल तर कुठेतरी सगळ्या समाज बांधवांनी एकत्र यायला पाहिजे आता जे राजकारण किंवा काही काहीही चालले समाजात जे विदाऊट वार्ता ज्या पसरा लागल्यात त्याचा कुठं तर जर घालायचं असेल तुम्ही असो का मी असो सग सर्वांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला ला लागतात आणि हेच आपले ध्येय आणि याच मागे आपण चालायला आहोत